पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातल्या यवत गावातील परिस्थिती आता नियंत्रणात आहे. जाणीवपूर्वक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर आणि अशा घटना घडवणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
काहीतरी स्टेटस ठेवल्यामुळे तणाव निर्माण झाला आणि लोक रस्त्यावर आले. जमावाला पांगवण्याकरता काही प्रमाणात लाठीचार्ज देखील करावा लागला, पण आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. दोन्ही समाजाचे लोक एकत्रित बसलेली आहेत आणि हा तणाव त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मात्र अशा प्रकारे जाणीवपूर्वक काही लोक तणाव निर्माण झाला पाहिजे अशा प्रकारचे स्टेटस ठेवून किंवा तशा प्रकारच्या घटना या घडवताना त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी चौकशी केली जाईल. माझं एकच आवाहन आहे की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे. कोणीही कायदा हातात घेऊ नका. कोणी जर बेकायदेशीर काम करत असेल तर पोलीस त्याच्यावर कारवाई करेल. कोणाला हा कायदा हातात घेण्याची आवश्यकता नाही.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यवतला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. अफवांवर विश्वास ठेवू नये, परिस्थिती नियंत्रणात आहे, घाबरण्याचं कारण नाही, असं ते म्हणाले. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी घटनाक्रमाची माहिती दिली. एका युवकाने व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर आक्षेपार्ह स्टेटस टाकल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या संदर्भात कारवाई सुरू केली. ग्रामस्थांच्या प्रतिनिधींसमवेत बैठक घेतली, मात्र तोपर्यंत समाजमाध्यमांवरचा मेसेज व्हायरल झाल्याने तणाव वाढल्याचं त्यांनी सांगितलं.
यहाँ पे यवत गांव में बारह साढ़े बारह के दरमियान ऐसा पुलिस के पास एक इंफॉर्मेशन आई और कि कुछ एक तरुण है, यंग है कोई लड़का, उसने अपने मोबाइल फ़ोन में व्हाट्सएप और फेसबुक पे एक स्टेटस रखा है. गांव के जो प्रतिनिधि लोग हैं उनके साथ हमारी टीम जो है पुलिस स्टेशन की, उसने मीटिंग भी शुरू की कि गांव में आप किसी भी प्रकार का जो कायदा व व्यवस्था का जो है माहौल, उसको शांत बनाए रखें. ऐसे उनसे मीटिंग चल चल रही थी, लेकिन तब तक ये जो मैसेज था सोशल मीडिया में वो वायरल हो चुका था और गांव में पहले से ही एक थोड़ा तनावपूर्ण कुछ एक हफ्ता पहले कोई घटना हुई थी जिसकी वजह से थोड़ा तनाव बढ़ा हुआ था. तो ये मोशन हाइटन होने की वजह से गांव के लोग रास्ते पे आए. प्रशासन जो है इमीडिएटली हमारी फोर्स ने जहां पे रिस्पॉन्ड किया, गांव में पेट्रोलिंग की और अभी शांतता है यहाँ पे. और सबको आह्वान है कि आप किसी भी तरह के जो स्टेटस वगैरह रखे जाते हैं उस पर विश्वास मत कीजिए.
दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून यवतमध्ये जमावबंदी आदेश लागू करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे.